जेव्हा व्यापारी मंडळीने दादाचा सत्कार ठेवला दोन हजार एकोणावीसच्या पूर्वी, आणि तेव्हा व्यापारी मंडळींना सांगितलं होतं की जोपर्यंत मी जालना अंबड वडीगोद्री रस्ता करणार नाही तोपर्यंत मी माझ्या लोकसभेला मतं मागण्याला येणार नाही. आणि हाच रोड पूर्वी या जिल्ह्याचे ज्यांनी अठरा वर्ष पालकमंत्री म्हणून काम केलं, यांनी मंत्री असताना काही वेळेस गाडी भरून गाडी भरून सनी नारळ फोडले. शांत राहा रे. तेव्हा गाडी भरून सनी नारळ फोडले, तेव्हाचे मंत्री आणले, तेव्हा बजेटमध्ये तरतूद नव्हती आणि तेव्हा मोठ्या घोषणेत सांगितलं होते की जालना अंबड वडीगोद्री मी रस्ता मंजूर केला. निवडणूक झाली दोन हजार एक चौदाच्या निवडणूक झाल्यानंतर एकोणावीसला दानवे साहेबांनाही मंजूर केली, तेव्हा रोड झाला. पण तेव्हाचे पालकमंत्री आताचे माजी मंत्री टोपे साहेब म्हणायचे हा रस्ता आम्ही मंजूर केला. अरे मी तुम्हाला विचारतो, या जनतेसमोर विचारतो, तुम्ही अठरा वर्ष पालकमंत्री म्हणून काम केलं, तुम्ही काय दिलं या शहराला? निस्ती गोड बोलणं आणि स्वतःच्या शिक्षण संस्था स्वतःच्या सरकारच्या जागा ताब्यात घेतल्या, काही मारवाडी लोकांचे भूखंड घेण्याचं कार्य तुम्ही जर काही केलं असेल मंत्रीपद असताना तर याच्या उपर तुम्ही काहीच केलं नाही. ही अंबडच्या शहराच्या प्रत्येक जनतेला माहिती आहे. याच्यात पुढे शंका नाही. दिलीप तात्या जुने खरं आहे का खोटं आहे? किती घेतले प्लॉट तुमचे बी, पण तुमच्या दादागिरीने तुम्ही वापिस घेतले. झाकून नका, ठेवू नका. आणि तुम्ही लोकांचा जर विचार केला तर जो काय झाला चौदाच्या नंतर लोणीकर साहेब दानवे साहेबांच्या नेतृत्वामध्ये ते पालकमंत्री असताना, प्रदेश अध्यक्ष असताना, केंद्रात मंत्री असताना अंबड पासून तर जाफराबाद पर्यंत, जाफराबाद पासून तर घनसावंगी, घनसावंगी पासून तर मंठा पडतो की जालना शहरापर्यंत या जिल्ह्याचा विकास या दोन्ही नेत्यांनी एकत्र येऊन करण्याचं काम केलंय. अरे तुम्ही काय केलंय? स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण केलं. अरे विकास जालन्याचा आणि अंबड शहरामध्ये सगळे रस्ते तुम्ही एकाच प्रचार करतात, पाणी काय तुम्ही काय केलं दोन हजार चौदा मध्ये? आता पूर्वीचे तात्या कटारे आमच्या भारतीय जनता पार्टीत आले, तेव्हा पाण्याची मंजूर मंजुरी कोणा दिली ताता भाऊ आणि संदीप आंधळे कोणी दिली? दोन हजार चौदाला जालन्यातून पाणी घ्यायची अंबड शहराला परवानगी कोणी दिली? तर ती आताचे मुख्यमंत्री, तेव्हाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना मंजुरी दिली. तुम्ही केलं काय?
तुम्ही फक्त नारायण पूजेला थडे मारू आले. लोक म्हणते आंब्याच्या झाडाला थरं मारते, त्यांच्या झाडाला बाबळी आहे, त्याच्यामुळे त्यांना कोणीच थडं मारणार, तुमच्यावर टीका जास्त करू आले म्हणे. अरे मी जाहीर सांगतो, तुम्ही काय केलंय? अरे आत्ता मी तुम्ही अडीच वर्ष मंत्री म्हणून, पालकमंत्री म्हणून महाविकास आघाडीच्या काळामध्ये तुम्ही साधं जायकवाडीचं पाणी रिझर्वेशन करू शकले नाही. मी ते रिझर्वेशन करून घेतलं आणि अकरा टी एम सी पाणी जायकवाडीचं जी आर काढला आणि नगरोत्थानमधून एकशे तेहतीस कोटी रुपयाची पाण्याची पाईपलाईन प्रस्तावित करण्याचं काम केलं. आणि त्या धर्तीवर बदनापूरमध्ये शेहेचाळीस कोटी रुपयाची पाण्याची मंजुरीचं काम केलं आणि ते सुद्धा काम बदनापूरचं चालू आहे.